नमस्कार, आपण पाहत आहात R शिर्डी न्यूज. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, युनायटेड कम्युनिस्ट पक्ष व अखिल भारतीय किसान सभा यांचे वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डी येथे किसान सभेचे जिल्हा कार्याध्यक्ष कॉम्रेड प्राध्यापक LM Dange यांचे नेतृत्वात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राहता शिर्डी तालुक्याचे सेक्रेटरी कॉम्रेड सुरेश पानसरे, किसान सभेचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड कानिफनाथ तांबे, भूमिहीन शेतकरी संघटनेचे कॉम्रेड श्रीधर अधिक स्वातंत्र्य सेनानी comrade Pandurang Shinde, comrade Amit Nikale, comrade Panditrao Kadu व राहता कनकुरी परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी कॉम्रेड सुरेश पानसरे यांनी कापूस व सोयाबीन कांदा भाव द्या असे बोलले. इत्यादी मागण्यांचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी माननीय कोळेकर साहेब यांना देण्यात आले.
भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारचं देशामध्ये शेतकऱ्यांबाबतीत एक असं धोरण आहे की ह्या देशामध्ये ज्या ज्या वेळेस अन्नधान्याच्या बाबतीत असेल, कांद्याच्या बाबतीत असेल किंवा सोयाबीनच्या बाबतीत असेल, ज्या ज्या वेळेस ह्या देशामध्ये हे उत्पन्न अतिशय प्रमाणात होतं का आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं उत्पन्न आपल्याला ठेवून आपल्या देशाची जी गरज आहे तेवढं ठेवून पण आपण ते उत्पन्न निर्यात करू शकतो. परंतु ज्या ज्या वेळेस निर्यात करायची वेळ येते त्या त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं केंद्र सरकार ह्या शेतकऱ्यांना ते अगदी तोंडाला पानं पुसल्यावानी आणि शेतकऱ्यांचा माल कसा पडेल अशा पद्धतीनं शेतकऱ्यांबाबतीत धोरणं राबवते. सांगायचं तात्पर्य झालं तर 2022 2023ला या देशामध्ये 318 लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन झालं. आपल्या देशाला 150 लाख 150 लाख मेट्रिक टन कांद्याची गरज आहे. म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त कांदा आपण निर्यात करू शकतो, परंतु कांद्याला अवघ्या 3 लाख मेट्रिक टन निर्यातीची परवानगी दिलेली आहे आणि शेतकऱ्यांची याच्यामध्ये घोर फसवणूक केलेली आहे. याच्यातच म्हणजे शेतकऱ्यांना पामतेल असेल, 20,000 कोटी रुपयाचं पामतेल आयात केलं आणि सोयाबीनचा भाव पूर्ण ह्या देशामध्ये या देशातील शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम या केंद्र सरकारने केलेलं आहे. त्याकरता भारतीय कम्युनिस्ट पक्ष, युनायटेड कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा या सर्वांच्या वतीने आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि याच्यावर त्यांनी आमचं निवेदन शासनापर्यंत पोहोचवणार आहे आणि याच्यातून शासन काय निर्णय घेत आहे ते तुम्हाला कळू, नाहीतर आम्ही याच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहोत.